सोने काय करते काय नाही पाहावं लागेल. अरे घरात बी लयच राडे चालू आहे. सोने काय करते रे?
काय नाही, बसले.
का म्हणून? हा
बसले असं. मला अजिबात बोलायचं नाही.
का म्हणून?
नाही बोलायचं.
आणि मी काय केलं नाही बोलायला? तो चेहरा बी लय उतारला, काय भानगड काय ग? हा
मला नाही माहिती.
अरे, कोणी बोललं तुला मला सांग बरं. हा मग एवढा उतारला का म्हणून तो चेहरा मला सांग बरं तू. हा
काय नाही झालं.
आणि नेमकी झालं काय ते तरी सांग. हा
काय नाही झालं.
काय नाही झालं मग असं फुगली का म्हणून बेंडकीवानी? हा
तुम्हाला मी किती दिवसापासून सांगतेय, मग आमच्या माझ्या माहेरची जत्रा आहे रामनवमीची, उद्या रामनवमी आली आहे.
असं होय. अरे मी म्हणलं का काय का म्हणून नीना चेहरा सोडून दिला बा.
हा, तर प्रत्येक वेळेस मी आहे ना दोन दिवस अगोदर जात असते.
अगं मग होत राहत आपल्या आपल्याजवळ पैसे नाही काही नाही, एखादी बार ऍडजस्ट करायचं, पुढच्या वर्षी जाता येईना आपल्याला.
ते हा हा ते काय मला माहित नाही, मला जायचंय.
पण जायचं.
हा.
अरे पैसे नाही ना आपल्याकडे, पैसे असते तर मग मी तुला म्हणलो असतो धर बुवा पैसे जाय तू.
अ, ते मला माहित नाही, आबाकडून घ्या आणि मला जायचंय यात्रेला.
अरे हा बा कुठून घेऊ?
तुम्ही तर तुम्ही नाही येत दरवेळेस आणि मला पण नाही जाऊन देत का? दरवेळेस मी असते तिथं आणि ह्या वर्षी नाही जाणार का?
अरे मग एखाद्या वर्षी करायचं माग पुढं ऍडजस्ट, एवढं नाही डोक्यात घ्यायचं. मी म्हणलं
हा हा मला माहित नाही काही, मला जायचंय.
मी म्हणलं एवढं चेहरा कमून सुकला बा.
हा, चुकला. जायचंय मला, मी तुम्हाला आठ दिवसापासून सांगते.
जा- जाऊ दे आता, एखाद्या वार आहे ना, एखाद्या वर्षी नाही गेलं तर देव काय एवढं आपल्यावर नाराज होणार नाही का रे?
हा, मला काय माहित नाही ते, मला जायचंच आहे.
जायचंच आहे.
हा.
अरे काय हा म्हणते आणखी.
मग दरवेळेस जाते मी आणि ह्या वेळेस का नको?
जाऊ दे, एखादी बार नाही गेलं काय अडचण नाही ना.
हा, मला जायचंय, मला अजिबात माहित नाही काही.
अरे जाऊ दे आता, तुला जायचं आहे ना पुढच्या वर्षी मी संग येईन होतोय, पण या वर्षी काही म्हणू नको, या वर्षी पैसेच नाही आपल्याकडे. दुधावाल्यानं अजून पेमेंट नाही केलं, त्यासाठी मी गावात थांबलो होतो. म्हणलं
ते मला काय माहित नाहीये, मला जायचंच आहे, मी जात असते.
तुला जायचंच आहे का?
हा.
अरे असं नको करू सोनी, पैसे नाही काय नाही, काय कच जाशील तुम्हाला सांग बरं तुम्हाला.
काय? कुणाकडून घ्या पण द्या, मग आबाला सांगा, नाही तर दरवेळेसच तुमचं असंच आहे, कुठं जायचं म्हणलं का लगेच पैसे नाही तर.
अरे आ अरे आबा लगेच मायावर आहे ना, लगेच काठी घेऊन उघडी ते मला पैसेच देत नाही आबा, तुला माहित आहे ना.
मला काय माहित नाहीये ते, बघा तुम्हाला काय करायचंय ते, मला जायचंय.
जाऊ दे बा, घरात काय करेल मला जेवायला, मला सांग बरं, लय भूक लागली.
बघा जाऊन खा काय असेल ते.
बघा जाऊन खा म्हणजे तू नाही देणार तो आता ना.
हम्म. मी नसते देत.
पण अवघड झालं बा आता हे, म्हणजे जत्राला नाही नेलं तर मग जेवण नाही बा आम्हाला.
मग काय ह्या वर्षी आली, पुढच्याच वर्षी येणार आहे ना यात्रा?
हा
काय रोज रोज आहे का? मी रोज म्हणते का चला म्हणून?
असं जाऊ दे, मी माझ्या हाताने घेतो, पण मग यावर्षी नेणारच नाही तुला जत्राला. हा मी माझ्या हाताने घेतो, काय अडचण नाही.
हम्म, बरं नाही न्यायचे मी पण. हम्म, घ्या मग. मी पण नसते काही करीत, बसत असते असंच, काही काम बीम नाही करणार.
हम्म.
तुला खरं नाही का तिकडे? हा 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 काय म्हणले आत्या, काय म्हणले मग?
करमलं एवढ्या दिवसानंतर केलं ते ना. काय नाही, काय चाललंय असं तसं, आबा काय करते
हा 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 ते आत्याचं मुलगा झालं करते ते आत्याचं मुलाचं पुण्या पुण्याचं पुण्याचं होतं ते, पुण्याला होते ते, काय झालं ते?
काय, पैसे सापडले का? अय्यो काय नाही, तो पागल आहे, असं चालता भेटायला आला होता मला.
हां हा हा हां हां
मी गेलते ना, लय दिवसांनी आली बाबा, म्हणून म्हणलं काय एवढे दिवस झाले तू आली नाही काय नाही, म्हणलं सुट्ट्याच नसतात मला, उगाच ते आत्ता टाइम भेटलाय म्हणून आले.
हां हां हां. अरे इडे नोकरीला येतो पुण्याला.
ओ हो, आज जेवण झालं बा आता. आता आहे ना जरा डोळे लागले म्हणे हो राहिले थोडा आता थोडे ना डोळे तार आली जरा डोळ्यावर पडतो आता. कोणी आबा नाही इथं.
चला बाई पटकन.
बापसे डोळे लावून झोपलाय का काय ते काय कळलं नेमकं?
झोपला असेल उन्हात तानाचं.
काय कसं म्हसोबा शेवाळचा म्हसोबा आहे तो. अरे अरे
दादा
काय नाही आबा, जेवण झालं तर बसलो होतो.
जेवण झालं, तो तू तर झोपला होता.
नाही झोपेल नव्हतं, पडलो होतो.
अरे पडला असता तू खाली.
नाही नाही. आणि तुम्ही दोन चार दिवस राहणार होते का म्हणून इतक्या लवकर आले?
हा राहणार होतो पण ते प्लॅन बदलला.
हा काय हो?
ते बाबासाहेब शिंदे नाही का आपले बस स्टँडचे,
हा
आले ठेवून.
हा
तिथे आहे ना राम मंदिर सप्ताह चालू आहे.
हा ते सप्ताह तिथं
हा तर त्यांचे दोन चार मग फोनवर फोन, आज येता उद्या आता आबा तुम्ही आज येता उद्या येता सप्ताह भेट द्यायला नाही काही तर एक दिवस तिथं प्रसाद घ्यायला तरी या म्हणे.
नाही जायचं ना मग आबा, तुम्हाला एवढं मानित ते मग जायचं ना आबा तुम्ही.
अरे हा मग जायचं पण रोज कामाची वसवस हे असं हे माऊला आणायला गेलो ती म्हणे मावशी तिकडं मावशी म्हणे मग.
हा मला दिसल्यासारखी झाली होती, पण घरात गेली काय कोणी?
हा आणि मग तेवढं सप्त्याचं जाऊन येतो आणि त्याला थोडी वरण देऊन येतो.
हा त्याला का
हा तिथं म्हणजे आपले स परिवारातलं समजा म्हणजे पंचकुश लय मोठं तिथं सगळे भटतं ना.
गावात दिसले होते मला दोन चार जण, ते मी दूध टाकायला गेलतो तवा.
वरंगणी चालू आहे ना आता, रामनवमीची वरंगणी चालू आहे आणि त्याच्यामुळे मग पंचकृषीमध्ये तिथं बाजारखानमध्ये तेवढंच राम मंदिर आहे आणि एकच नंबर तिथं जबरदस्त आहे.
असं आहे का? हा मग तवा
बाबांनी सोय लय भारी केली तिथं.
मग मला न्या ना आप्पा मग पायाला फक्त.
आणि जाऊ जाऊ आपण तुला तुला पाहायला जाऊ, दर्शनाला जाऊ. आता आज तिथं दोन दिवस लय गर्दी, मग आता गर्दी सप्ताह संपला का मग एक दिवस आहे ना मस्त निवांत बाबाचं दर्शन घेऊ.
हा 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 हा
आणि आता बाबा भीती ना
हा ना तेच ना मग.
धर पाणी.
थोडी पाहिलं बाई.
आणि माऊला आणायला गेलते ना तुम्ही?
बर
हा आणली आहे काय मावळा घेऊन आलो.
कसं चालू आहे मावशीच, कसं काय बरं आहे ना?
चांगलंय. आत्याकडे गेलते, मावशीकडे नाही.
आत्याकड, हा आत्याकड बरं आहे ना आत्याचं?
हम्म बरं आहे.
असं आहे का?
राहा राहा म्हणत होती एवढ्या दिवसांनी आली तर.
आणि ते तुम्ही ते आत्याचा मुलगा पाहत होते, काय झालं ते?
ती बोल नको, ती ती काही विषय घेऊ नको, तिच्याबरोबर काही विषय घेऊ नको नको नाही नाही.
नाही ना? आणि जाऊ द्या मग.
हा बरं का मग मी काय म्हणलं, तर मग मी येतो जाऊन तेवढं सप्त्याचं पाहून येतो आणि त्याला वरण देऊन येतो.
हा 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 आधी सोनी फुगली, काय माहित होती म्हण मला पैसे द्या, मला रामनवमीला जायचं म्हणे, आमच्या गावाला जत्रा लय मोठी भराती म्हणे.
काय ना हां हां हां
म्हणलं माझ्याकडं आप- पैसेच नाही ना.
आई दरवर्षी तिच्या आई बाबाची लय मोठी जत्रा भरली तिथं रामनवमीची.
अहो पण भर अहो भरती पण आता पैसे नसले कुठून द्यायचे मला, तिला कुठून द्यायचे मग पैसे?
पैसे नसलं म्हणजे अरे तू काय डोकर पडला का भाऊजी?
हा, मग माझ्याकडं काय?
बायकोला पैसे द्यायचे म्हणलं जात्रा लोकांचे नवरे बायकाला इतकं जीव लाविते.
अहो लावी ते पण माझ्याकडे तुम्ही एक रुपया देत नाही आबा.
अरे हा का पगाराला मागच्या मागच्या वेळेस पगाराचं काय केलं होते ड्युटीच्या
मा आणि ते खाद्य आणायचं ते कटून किती पैसे ते दोन हजार किंवा तीन हजार.
किती पैसे येते? हा मग
घरातच गॅस संपला, तेल नाही, साखर नाही, ते आणायचं.
अरे मागच्या बाईला किराणा नऊ हजाराचा किराणा म्हणून आणलाय ना घरामध्ये.
अब संपला ना मग आपण खाणारे किती, चार पाच जण आहे.
हा मग अरे काय नाही सगळं मानकी तिला मग काय केलं, मग काय म्हणली ती?
मग काय नाही हो, तुम्हीच पाहू विचारून काय म्हणते काय नाही.
काय भांडण लागणार बायको काही बोलली का?
तिला आरडत होती मला, मी आमक मी रमक भलं तोंड असं फुगून दिलं.
हा मग मग मारली बिरली काय?
मारलं नाही, मारलं नाही.
सोने पाहिले का नवरा बायकोचं?
जाऊन द्या.
हा बोलो बरं, हाक मार बरं.
बोला बरं काय म्हणतात बघा ना.
नाही तुम्हीच हाका मारा होती, माझ्या हाका येणारच नाही.
नाही ना
नाही ती डायरेक्ट मला काय म्हणली माहिती आहे का, तुमच्या हातानं भाकर घेऊन खा म्हणे.
काय? अरे बाय बाईल बुद्या आहे तू खाल्ली असेल ना आता ना ती तुला कपडे धुवायचे सांगा आता ना.
हा मग भूक लागली होती मग घेतली खाऊन. मग
हा बस अशी डोकर घेतली ना मग कळन तुला. जाऊ दे डोकर पडली.
बोलवा ना त्यांना, बोला बघू काय म्हणतात.
बोलू का सोनू?
मग
ए भैया
मीच डोक्यावर पडेल
घरात तर काय दिसलं बरं का मला, तिकडं तिकडं असतील मागच्या साईडला.
नाही झोपली बिली काय? पलीकडे पाहिजे, पलीकडे पाहिजे का?
हा पलीकडे असेल, मी इकडूनच आले पाणी घेऊन.
ए सोनू,
आता, कोण डोक्यावर पडेल? तुमचं बी ऐक, तुमच्या आवाजाने यायना नाही ती.
अरे मग ती लांब असेल तिकडे कुठतरी, त्याला असं काहीतरी. हा बा नवरा बायकोची भांडण येईल सगळं. हा बा हे आज नाही उद्या गोड होतील ना ना आपल्याला हे व्हावं लागेल.
मग ते काय मी नाही काय म्हणत.
आणि तू आणि तू काही म्हणू बरं का, एक शब्द बोल नको. तू चार दिवशी पाहुणे जाशील निघून आणि काही डामण नसताना नांदा व्हायचं नाही बरं का, काही बोल नको.
नाही मला मी नाही काय बोलणार बिलणार, ते
नाही ना
काय कुचकुच चालू आहे तिकडं,
बघ काय झाले बघ बघ.
काय जी आज तिला ते सांगू राहिलो का तिला नन भाऊ द्या काय म्हणते काय नाही पाय तिला सांग.
काय सांगू राहिले? हा हा हा
सोनू
आले.
अरे बाई मी आलडोड मरून गेलो, कुठे गेली ती?
काय होते घरामध्येच.
काय चालू आहे मग?
काय नाही. काय म्हणता?
हा
काय नाही, करत होते, आवरत होते, झाडू मारित.
काय
लय बोलत होती मला ती टमा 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 टमा.
काय झालं नवरा बायकोचं?
मला एवढंच म्हणलं उद्या राम नवमी आहे, मी प्रत्येक वेळेस यात्रेला जात नाही का?
रामनवमी तिकडं तो आहे बाबा तिकडं.
हा हा, मग तेच म्हणलं त्यांना मला जायचंय म्हणून.
हा काय झालं मग जायला? हा मग
रोज दोन दिवस तर मी अगोदर जात असते ना.
हा आता उद्या रामनवमी आली, एकच दिवस राहिला आता जाऊ दे मग तिला.
मी काय म्हणलो तिला, म्हणलं आज पैसे नाही या वर्षी,
हा.
हा
पुढच्या वर्षी जाऊ म्हणलं. देव काय नाराज करणार आहे का आपल्याला, इथूनच दर्शन घेऊ म्हणलं देवाचं.
अरे देवकडं रोजाच हे काही एक देव लोकांच्या हे लेकरू आता बारा महिने झाले तसं तिकडे गेलेलं नाहीये.
बरं जाऊ दे आता, ऐका तुम्ही काय बोलू नका आणि तू पण ऐका आता. जाऊ दे, त्यांना जायचंच आहे ना, त्यांना पाठव आणि सोबत मी पण जाते, म्हणजे मला पण फिरून येईल, मला पण जत्रा बघायची त्यांची कशी असते काय.
शाळेला सगळे चालले आणि मला ठेवा.
घर राखन.
अरे मग मला जाऊ दे ना मग आता जायचं जाऊ नंबर येते ना जाऊन राहते दोन तीन दिवस येईन मग.
जाऊ दे ना, मी कधी जाते का मग?
अरे आबा तुम्ही बी गावात निघून जात्या, मी एकलाच घरी ये पाहू का ये पाहू असं होईल नाही, दोघी चालल्या.
कुठे फिरायला एक तर भेटत नाही.
बर मग तो मग तो तुला काय झालं?
मला काय नाही झालं, त्याच विचारू राहील तुम्हाला बा, मग एकला काय करू इथं घरातलं पाहू का?
त्यांना जाऊनच देऊ नाही वाटत, जाऊनच देऊ नाही वाटत.
हा हा मग एक काम करा ना तुम्ही, एक काम करा, एक काम तुम्ही तिघं जण जा माय का आता तिघं जण जा रात्री राहा मऊ रात्री आता जत्रा बित्रा करा आणि सकाळी बारी या माग मग.
हम्म.
सकाळी इतक्या लवकर नाही येणं होणार आता, यायला थोडं हिंडावं लागेल ना तिथं, थोडं
थोडं फिरून शॉपिंग बिपिंग
अरे शॉपिंग मग
शॉपिंग काहीतरी.
बघतो ना.
रात्री काय रात्री जत्रा रात्रीची असती.
आपण सकाळी
रात्रीची जत्रा बघायची, शॉपिंग करत
हा
हा सकाळी ना, सकाळी तरी बी बारा एक वाजता निघू आम्ही तिथून.
बसायचं आम्ही.
बस तसं करा मग बारा एक वाजता निघा मग काय
हा चालेल.
हा
काय जमक बाई सोनू
हा जमन.
तुला तो तोंड सोड, तुला नेमकं काय झालं नेमकं तो काय?
कुठं काय आता जायचंय ना, जाते.
हा मग तुम्हाला पैसे देतो मी.
त्याला खर्ची द्यावं लागेल म्हणून तिनं फोन बघून गेला. आता पैसे दिले का पा कशी खुश होती ती.
नाही नाही आहे आहे खर्च खर्च हा काय नाही काय नाही खुश खुश वर काय काय तू कोण आहे तुम्हाला पाहिलं का? हा त्यांना माहीत किती दिवस मग देतो ना.
हा हा म्हणत होते मी त्यांना आबाला सांगा म्हणून, तर नाही म्हणले,
हा मग नाही ना
आबा आबा
जायचंच नाही म्हणले.
एकदा
तुम्हाला,
हा
कळवायचं ना फक्त, जा अशी अशी बोलते म्हणून दिलं असं बा.
अहो आबा तुम्हाला पैसे मागायला मला किती लाज वाटती.
हा तुला लाज वाटत नाही आणि गपचीप पैसे चोरून कपाट बपट नाही की नाही?
आबा मी कधीच पैसे चोरीत नाही.
बरोबर आहे.
हा कधीच चोरीत नाही. अरे मागच्या वेळेला त्याची तीन ते दोन तीन हजार रुपये कपडे ठेवलेले आमच्या दिले काय वाले दिले फल्याला दिले.
मला काय माहित तुम्ही ठेवले होते, मी नेले मग.
हा तो नेले. आणि बघ सोनू ऐक, घरामध्ये ना सासू सासरे जर साडे हजार असले ना तर मग काय होतं घरात असं घर घरपणा असतो काहीतरी असं आहे
पाच पाचशेच्याच नोट आहे, पाच पाचशे.
हा असतो ना.
नाही?
हम्म यांचं काय खरं आहे, नाही म्हणते नुसतं.
हा हा बाई जर हे तुला जर दोन हजार तुला जर हे तर तुला दोन.
हम्म नको नको, त्यांना नका देऊ मग, त्यांना कुठं बांगड्या भरायच्यात. द्या माझ्याकडं,
अय अरे काय माणसं बांगड्या भरते का?
अरे अरे हा पण
द्या मग मलाच.
अरे
चांगलं नाही माहित, पण खर्ची त्यात मिळवणं मिळून राहील सगळं खर्च आपलं.
अरे मी नवरा आहे का कोण आहे, बांगड्या भरायला लावती ती मला.
हा जाऊ दे त्याचे काय
कुठं बांगड्या भरायच्या, द्या ना माझ्याकडेच ठेवते मी.
तुम्ही येणार बायको सतत तंडात राहता. मग तू दोन हजार बस काय आणखी देऊ
हम्म इकडे नाही बघायचं.
मला पाचशे दिन तो आहे काय?
हम्म.
हा
हा तसं तिकडं द्या, इकडं
आणतो मला.
जर
माझ्याकडे ठेवायला
हा तो ऐकल ठेवायला द्या.
त्यांना म्हणू का आणि हे मस्त
द्या ना,
हा
की खरं पाहिजे बोलते बरं का
द्या ना मग लागल्यावर.
माय माय खिशात नाही इकडे.
आणि बरं का गर्दी बिर्दी हे कर बरं का.
हा नाही नको,
तुम्हाला काय आणायचं?
काय म्हणते
ते तर काय आणणार नाही. तुम्हाला काय आणू का तिथून?
मला काय नाही बाई येताना फक्त रामाचं परसद बिरसद घेऊन तिथून मस्त पैकी
प्रसाद आणते मी पण
काय
आणि
कधी.
मला पाचशे रुपये दे बरं तू.
आपलं बुक्का घेऊन येताना आपलं कपडा लावायचं बुक्का असती जर भेटलं ना तर घेऊन येते मग.
द्या ना तुमच्या ठेवायला,
हा आणि एखादी माळ घेऊन ये.
चालेल.
जा तुमच्या द्या माझ्याकडे ठेवायला.
हा काय चालू आहे नाव तुझं?
काय नाही नाही.
नाही ना
तिला म्हणलं पाचशे रुपये तो ऐकून दे मला मग.
असं आहे ना. बरं मग बाई आता उरकलं तुमच्या हे झालं ना मग आता एक काम कर बरं, स्वयंपाक झालेलं आहे का?
हा हा हम्म हा झालंय.
आज काय भाजी केली?
काय वांग्याची केली.
वांगीच केली का?
हा.
ठीक आहे काय हा तू अरे तुला तू खाशील बाईला आता ना बाई सून मला जीव यावी ती लागेल तेवढं बाई मला
हातानच घेऊन खा, हातानच घेऊन खा.
हा, जेवायला देते ना तुम्हाला, चला.
वाटते ना. ऐकलं का, पाहिलं का?
आणि मी काय केलं मग?
मला पण देईल का कोणी?
हा.
हा वहिनी,
अरे पैसे पुढे भूत
तुम्ही म्हणले का?
हा?
पडत
मला पण देताल का?
हा देते
माहितीये का?
का मला
ना, चला.
बायकोला जीव लावला तसं.
हातानेच घ्यावं लागेल दादासारखं?
आता टाइम हो राहिला, काय करायचं? पटापट आज घ्या, आव- आवरा बरं का.
नाही कर तू मग स्वयंपाक बाय बरं टपक्यात.
चला चला बाई,
करू का?
हा, पाय स्वयंपाक तू.
चला.
आता आणि ते एक गाय आहे ना, ती बुळकून राहिली, ते डॉक्टरला बोलून घ्या.
चल मग हं?
मला काही सांगायचं नाही आज, मी त्या संग जाणार आहे.
बरं बरं, तू जायचं सगळं, मी काय ढोरतो पाहतो.
हा हा बर, मी आहे ना
ये ये जाऊ तू.
करा खर्च करा, ऐश करा.
पाहतो त्यांचं किती आट आपलं का नाही पाहून येतो फक्त.
बरं बरं, काय अडचण नाही.
येऊ का?
हा, ये. जायला.